बावरे मन भाग 27. दिव्यामध्ये आल्यामुळे तो मार दिव्याच्या गालावर बसतो. अधिराज खूप चिडलेला असतो आणि त्याला असं चिडलेलं बघून दिव्या घाबरते. दिव्या बोलली, अधिराज. अधिराज बोलतो, अधिरा अलिशाला घेऊन रूममध्ये जा. अधिरा अलिशाला घेऊन रूममध्ये जाते. त्याचा असं रुद्र अवतार बघून काकूही घाबरल्या असतात. अमित बोलतो, अधिराज शांत हो, दिव्या घाबरते आहे. अधिराज बोलतो, दिव्या रूममध्ये जा, मी येतो थोड्या वेळात. दिव्या बोलली, जाऊ दे अधिराज, कशाला उगाच, चल तू इथून, जरा घाबरून बोलते. अधिराज बोलतो, दिव्या मी बोललो ना वरती जा म्हणून, तुला ऐकू येत नाही आहे का? रूममध्ये जा आणि आराम कर, मी आलोच. दिव्या रडतच रूममध्ये निघून जाते. सगळ्यांना अधिराजचा राग माहीत होता, पण आज तो जास्तच रागात दिसत होता. अधिराजच्या काकू बोलल्या, मी अलिशावर हात उचलला होता, तुझी बायको आली मध्ये, माझी काही चुकी नाही. घाबरून बोलती. अधिराज बोलतो, मुळात तुमचा काय अधिकार आहे अलिशावर की तुम्ही तिच्यावर हात उचललात? काकू बोलल्या, आई आहे मी तिची. अधिराज बोलतो, आई आहात का? तिच्या कोणती आई आपल्या मुलांच्या सुखाच्या आड येते? कोणती आई आपल्या मुलीच्या प्रियकराला मारायची सुपारी देते? अरे कोणती आई आपली मुलगी प्रेग्नंट असताना तिला स्वतःपासून दूर ठेवू शकते? का केलंस तू असं तिच्यासोबत? काय वाईट केलं होतं तिने तुझं? एक आई आपल्या मुलीसोबत असं करू शकते असं वाटलं नव्हतं. काकू बोलल्या, मग काय करायला हवं होतं मी? त्या भिकारड्या मुलासोबत लग्न लावून द्यायला पाहिजे होतं का? मग मी पण इतकं करूनही काहीच फायदा नाही झाला. त्या मुलाला तर मी नाही सोडलं, पण त्याचं प्रेमाची निशाणी तिच्या पोटात आलीच. मला नाही लावून देता आलं लग्न तिचं. लग्न माझ्या मर्जीनुसार, पण आता मी अधिराजचं तसं नाही होऊ देणार. अधिराज बोलतो त्यांना मध्ये तोडत, अधिराजचं लग्न मी ठरवणार आहे, तेही तिला आवडतो त्याच मुलाशी. आता विषय निघाला आहे तर सांगतो, अधिरासाठी मी आकाशला पसंत केला आहे. मुळात अधिरा आणि आकाश एकमेकांवर प्रेम करतात, त्याच्यामध्ये कोणीही येणार नाही. मग कोणाची मर्जी असो वा नसो, माझ्या बहिणीचं लग्न मी लावून देणार. अधिराज रागात रूममध्ये येतो. दिव्या बाल्कनीत उभी असते. अधिराज तिच्या पोटावर विळखा घालत तिला उचलून घेतो, बेडवर बसवतो. तिचा गालावर बोट उमटली होती आणि सूजही आली होती. अधिराज शांत होता. दिव्या त्याच्याकडे बघत होती. दिव्या बोलली, अधिराज का चिडतोस एवढा? तुझा राग बघून मला भीती वाटते कधी कधी. नको असं चिडत जाऊस, नाहीतर आपलं बाळही तुझ्यासारखं चिडकं होईल बरं का. आणि मला तसं नको आहे, समजलं?
अधिराज बोलतो, तू बघितलं ना काकू कशी वागते ते, एवढं सगळं करून पण तिला कसलाच पश्चाताप नाही आहे. आता अधिराच्या मागे लागणार आहे ती. मी सांगितलं आहे अधिराचं लग्न मी लावणार बस. दिव्या बोलली, बरं बाबा तू शांत हो आधी. अधिराज बोलतो, तू आराम कर, मला मीटिंग आहे, तू आराम करायचा, तुला काही लागलं तर मागून घेत जा, आणि हो तू कसलाच ताण नको घेऊस. दिव्या बोलली, हो बाबा, पण तू लवकर येशील ना? अधिराज बोलतो, हो नक्की. अधिराज दिव्याच्या ओठांवर हलकं किस करून तो ऑफिसला निघून जातो. अधिराज दिव्याची खूप काळजी घ्यायचा. रोज तिला फिरायला घेऊन जाणं, तिच्याशी गप्पा मारणं. कधी कधी तिचं मूड स्विंगमुळे चिडचिड व्हायची, पण अधिराज तिला समजून घेत होता. आता दिव्याला तिसरा महिना सुरू झाला होता. आज तिची डॉक्टरकडे अपॉइंटमेंट होती. दिव्या बोलली, अधिराज आज डॉक्टरकडे जायचं आहे आपल्याला, तू वेळेवर येशील ना की मी समृद्धीला घेऊन जाऊ? अधिराज बोलतो, हो मी येणार आहे बाळाच्या आईसोबत, बाळाचा डॅडसी. दिव्या बोलली, अधिराज थोडे दिवस मी दादूकडे जाऊन येऊ का? तेवढंच चेंज होईल मला. अधिराज बोलतो, नाही जायचं, मला तू माझ्याजवळ हवी आहेस, समजलं? मला नाही करमत तुझ्याशिवाय आता. आता तर आपलं बाळही आहे. दिव्या बोलली, 2 दिवसच जाऊन दे, रिधिमाही आली आहे घरी, मला बाळाला बघायचं आहे. अधिराज बोलतो, सकाळी जाऊन संध्याकाळी परत ये, मी येईल घ्यायला, पण राहायला नाही जायचं. दिव्याला राग येतो. ती त्याला काही न बोलता निघून जाते. तोही ऑफिसला निघून जातो. थोड्या वेळात रामचा फोन येतो. राम बोलतो, बच्चा काय करते आहेस? दिव्या बोलली, काही नाही दादू, मी बसले आहे. आता तयारी करावी लागेल ना मला, डॉक्टरकडे जायचं आहे ना. राम बोलतो, तू येणार आहेस ना घरी आज? दिव्या बोलली, दादू मला यायचं आहे, पण अधिराज नाही म्हणतो आहे, पण मी येणार, मला रिधिमाच्या बाळाला भेटायचं आहे आणि तारा ताईचंही डोहाळे जेवणाचा कार्यक्रम आहे ना उद्या. राम बोलतो, बघ तुला जमेल तसं ये. दिव्या बोलली, बरं आता ठेवते, मला तयार व्हायचं आहे. दिव्या बोलली, कॉल कट करून तयारी करते. ती अधिराजला कॉल लावत असते, पण अधिराज मीटिंगमध्ये असल्यामुळे त्याचा फोन सायलेंटवर होता. बराच वेळ वाट बघून पण अधिराज आला नाही म्हणून ती निघते. गाडीत बसणारच की ड्रायव्हर बोलतो, ताई त्या गाडीत बसा, साहेबांनी सांगितले आहे. दिव्या बोलली, साहेबांना सांगा मी नाही येणार. ड्रायव्हर बोलतो, प्लीज मॅडम, माझी नोकरी जाईल ओ. दिव्या रागात दुसऱ्या गाडीत जाऊन बसते. आधीच अधिराज गाडीत बसलेला असतो.
दिव्या त्याच्याकडे बघतही नसते. अधिराज बोलतो, सॉरी, मी मीटिंगमध्ये होतो म्हणून मी फोन नाही घेतला. दिव्या त्याच्याशी बोलत नाही. अधिराज ड्रायव्हिंगवर लक्ष देत हॉस्पिटलमध्ये निघतो. थोड्याच वेळात ते हॉस्पिटलमध्ये पोचतात. त्यांचा नंबर येतात. ते आत जातात. डॉक्टर दिव्याला झोपायला सांगून तिच्या पोटावर मशीन फिरवतात. तिला तिसरा महिना सुरू झाल्यामुळे आता बाळाचे हार्टबीट ऐकू येतात. अधिराज तर आनंदात तिथेच तिला किस करतो. दिव्याच्या तर डोळ्यातून पाणी येत असतं आपल्या बाळाचे हार्टबीट ऐकून. डॉक्टर बोलतो, बाळाची ग्रोथ उत्तम आहे, पण त्यांना स्ट्रेस येईल असं काही करू नका. त्या जेवढ्या खुश राहतील तेवढं बाळ खुश राहील. मी मेडिसिन लिहून देते, ती वेळेवर घ्यायची. अधिराज बोलतो, डॉक्टर, तिला टॉनिकही लिहून द्या, तिचं वजन खूपच कमी आहे. डॉक्टर बोलतो, ती पहिल्यापासूनच ती बारीक आहे, त्यात घाबरण्यासारखं काही नाही आहे. अधिराज आणि दिव्या दोघे बाहेर येतात. राम बाहेर वाट बघत उभा असतो. राम बोलतो, काय बोलले डॉक्टर, सगळं ठीक आहे ना? दिव्या बोलली, हो दादू, सगळं ठीक आहे. राम बोलतो, अधिराज, मी तिला घरी घेऊन जातो, 2 दिवस राहील ती. मी आंटीलाही बोललो आहे, त्या हो म्हणल्या आहेत. अधिराज बोलतो, ठीक आहे, जा घेऊन, मीही निघतो. अधिराज दिव्याकडे न बघता निघून जातो. दिव्याला कळलं होतं तो चिडून गेला आहे, पण ती त्याची नंतर समजूत काढेल म्हणून रामसोबत घरी निघून जाते. राम बोलतो, जा बच्चा, तू रूममध्ये जाऊन आराम कर, मी तुझ्यासाठी ज्यूस पाठवतो. दिव्या बोलली, रिधिमा कुठे आहे? मला तिच्या बाळाला बघायचं आहे आणि नीलमही दिसत नाही आहे. राम बोलतो, ती आहे घरातच, आता तू आराम कर, बाळाला नंतर भेट, जा. दिव्या तिच्या रूममध्ये येते. फ्रेश होऊन ती बेडवर बसते. तेवढ्यात दामू काका तिच्यासाठी ज्यूस घेऊन येतात. तिला ज्यूस पिताच बरं वाटतं. तर इकडे अधिराजची चिडचिड होत असते. तो सगळा राग त्याच्या स्टाफवर काढत असतो. अधिराज बोलतो, हिला एवढं समजावलं नको जाऊस, पण नाही, जेव्हा पाहिलं तेव्हा स्वतःच्या मनमानी करत असते. तिला चांगलं माहीत आहे मला नाही करमत तिच्याशिवाय, पण नाही, साधा फोन पण नाही केला. आपला नवरा चिडला आहे, त्याचा राग घालवू या की ना काय, त्याचं काहीच नाही. आज ताराचं डोहाळे जेवणाचा कार्यक्रम होता. केशवने सगळी व्यवस्था केली होती, कारण 3 महिन्यापासून तारा आणि विक्रम केशव सोबतच राहत होते.
विक्रमने त्याचं घर सोडलं होतं. राम, नीलम, दिव्या, रिधिमा आणि कुणालही तिथे पोचतात. बाकी आधीच आलेले असतात. आपल्या दिव्या मॅडम तर तिच्या अधिराजला शोधत असतात. आलिशा बोलली, वहिनी, भाई अजून नाही आला आहे. येईल तो. दिव्या बोलली, आरवी कुठे आहे? दिसत नाही आहे ती. आलिशा बोलली, ती आहे ना केशव त्यांच्याकडे आहे ती. ती कोणाकडे जास्त जात नाही, पण केशव त्यांच्याकडे लगेच गेली बघ ना. दोघांची गट्टी जमली आहे. केशव आरवी आल्यापासून तिलाच घेऊन फिरत होता. तीही त्याला अजिबात सोडत नव्हती. दोघांना बघून वाटेल की दोघे बापलेक आहेत. ताराही आपल्या दादाला असं हसताना बघून खुश असते. कार्यक्रम छान पार पाडला. सगळे आले होते, पण अधिराज आला नाही. दिव्या त्याचीच वाट बघत होती. तिला असं बघताना बघून केशव बोलतो, काय झालं दिव्या, अधिराज नाही आला का? दिव्या बोलली, हो ना, त्याचीच वाट बघत आहे. कार्यक्रम झाला पण तो आला नाही. बरं सोडा, मग तुम्ही कधी खाऊ घालत आहात लग्नाची मिठाई? केशव बोलतो, लवकरच, एक नजर अदिशाकडे बघत. दिव्या बोलली, लवकर सांगून टाका तिला आपल्या मनातलं, आदिशा नाही नाही म्हणणार. केशव बोलतो, तुला कसं कळलं म्हणजे? दिव्या बोलली, मला माहीत आहे तिच्यासाठी तुमच्या मनात एक सॉफ्ट कॉर्नर तयार झाला आहे आणि मला हे माहीत आहे तुम्ही जर तिच्या आयुष्यात आल्यावर तिला खूप खुश ठेवाल. केशव बोलतो, हो, पण ती माझं प्रेम स्वीकारेल का? आधीच तिने खूप काही सोसलं आहे. तिला माझं प्रेम सहानुभूती नको वाटायला. मला तिच्याशी लग्न करायचं आहे. तिला भरपूर प्रेम द्यायचं आहे. आरवीला वडिलांचं प्रेम द्यायचं आहे. पण तिने नकार दिला तर? दिव्या बोलली, लगेच होकार देईल असं नाही, पण तुम्ही प्रयत्न करा. तिला तुमच्या मनातलं सांगा. बाकी मी आहेच. केशव बोलतो, thank you Divya. Divya ही सगळ्यांना भेटून अमित आणि समृद्धीबरोबर घरी येते. रूममध्ये येताच ती फ्रेश होते. दिव्या बोलली, 2 दिवस झाले फोन नाही ना मॅसेज नाही, एवढं कोणी रागावतं का? फक्त 2 दिवसच तर गेले ना. पण नाही, नुसता नाकावर राग आहे. दिव्या थोडा वेळ झोपून घेते. अधिराज त्याच्या कॅबिनमध्ये डोळे बंद करून बसलेला असतो. त्यालाही जमत नव्हतं दिव्याशिवाय राहायला. 2 दिवस त्याने तिचा आवाजही ऐकला नव्हता. अधिराज बोलतो, मी फोन केला नाही म्हणून काय?
तिला करता येत नव्हता का फोन? एखादी गोष्ट मी नाही बोललो तरी मॅडम स्वतःच्या मर्जीचं करतात. तिला माहीत आहे मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय, पण नाही, गेली निघून माहेरी. रात्री अधिराज घरी येतो. रूममध्ये येताच त्याला कळतं की दिव्या आली आहे, पण ती त्याला कुठेच दिसत नाही. तो फ्रेश होऊन बाहेर येतो. दिव्या बाल्कनीत उभी असते. वाऱ्यावर तिचे केस उडत असतात. दोन्ही हात पोटावर ठेवत ती बोलत असते. दिव्या बोलली, पिल्लू बघ ना, तुझा डॅड तुझ्या मम्मावर रागवला आहे. त्याला ना तुझ्या मम्माची काळजीच नाही आहे. तो आल्यावर आपण पण कट्टी घेऊया हां. तू तर बोलायचंच नाही तुझ्या डॅडशी. त्याला आपल्यापेक्षा त्याचा राग जास्त जवळचा आहे. अधिराज मागे उभं राहून तिचं बोलणं ऐकत होता. ती रडत आहे कळताच तो तिला मागून मिठी मारतो. अधिराज बोलतो, सॉरी बच्चा, मी रागावलो तुझ्यावर, पण असं नको बोलूस. तू तर सगळ्यात जास्त प्रिय आहे मला. तू श्वास आहे माझा. दिव्या बोलली, असं कोणी वागतं का? मला नाही बोलायचं तुझ्याशी, जा. अधिराज तिला उचलून घरात आणतो. तिला बेडवर झोपवतो आणि तिच्या पोटावर हात ठेवतो. अधिराज बोलतो, सॉरी पिल्लू, तू तुझ्या डॅडवर रागावला आहेस ना? असंच केलं पाहिजे तू माझ्याबरोबर. मी खूप वाईट आहे ना? दिव्या बोलली, नाही, तू बेस्ट आहेस, समजलं? ती त्याला मिठी मारून बोलते. त्याचा चेहरा उजळीत घेत, तू माझ्या नवऱ्याला नाव नको ठेवू हां, समजलं? अधिराज बोलतो, मग आता 2 दिवसाचं स्वीट दे की मी घेऊ. दिव्या हसून त्याच्या ओठांवर ओठ टेकवते. अधिराजही तिला खाली झोपवत आवेगाने किस करायला लागतो. अधिराज त्याचा शर्ट काढून फेकतो. परत तिला किस करायला लागतो. तो हळूहळू कपड्यांचा अडसर दूर करतो, पण अचानक तो थांबतो. दिव्या बोलली, काय झालं अधिराज, का थांबलास? अधिराज बोलतो, दिव्या आपण थांबायला हवं, तुला त्रास होईल या अवस्थेत असं जवळ येणं. दिव्या बोलली, अरे काही नाही होणार, आपण विचारलं आहे ना डॉक्टरांना. मग? दिव्यालाही त्याचा स्पर्श हवा हवासा वाटत होता. दिव्या स्वतः त्याच्या ओठांवर ओठ टेकवते. अधिराजही स्वतःला रोखू शकला नाही. अधिराज तिला हळूहळू फुलवत होता. दोघेही एकमेकांच्या कुशीत झोपून जातात. सकाळी अधिराजला जाग येते तर दिव्या त्याच्या कुशीत निवांत झोपलेली असते. तो तिला न उठवता जिमला निघून जातो. थोड्याच वेळात दिव्याही उठते. बाजूला अधिराज नसतो. तीही तिचं आवरायला निघून जाते.
ती खाली येतच असते की तिचा पाय घसरतो. ती घाबरून किंचाळते. तिच्या आवाजाने सगळे उभे राहतात. ती पडणारच की अधिराज तिला पकडतो. ती घाबरून बेशुद्ध होते. अधिराज तिला उचलून रूममध्ये घेऊन जातो. अधिराजची मॉम बोलल्या, अमित पटकन डॉक्टरांना फोन करून बोलाव. अधिराजचे डॅड बोलतात, पण तिचा पाय घसरला कसा? अधिराजचं लक्ष तिच्या पायाजवळ जातं. तिच्या पायाला तेल लागलेलं होतं. तो काही बोलणारच की डॉक्टर येतात. डॉक्टर बोलतात, घाबरू नका, घाबरल्यामुळे बेशुद्ध झाल्या आहेत त्या आणि बाळही व्यवस्थित आहे, त्यांना आराम करू द्या. डॉक्टर निघून गेले. अधिराजही घाबरला होता. तो जर वेळेत आला नसता तर आज अनर्थ घडला असता. अमित अधिराजजवळ येत. अमित बोलतो, नको काळजी करू अधिराज. अधिराज बोलतो, काळजी कशी नको करू तर काय करू? आज जर मी वेळेत आलो नसतो तर काय मी दोघांना गमावलं असतं. मी नाही जगू शकत तिच्याशिवाय भाई. समृद्धी किचनमध्ये आवरत असते. अधिराजची मॉम तिच्याजवळ येत. अधिराजची काकू बोलल्या, सगळ्या घराची जबाबदारी तुझ्यावर पडते आणि सगळे लाड मात्र कोणाचे तर दिव्याचे होतात. आणि का नाही होणार म्हणा, ती आई होणार आहे ना. अमित मोठा आहे, पण त्यात तुमचंच लग्न लवकर झालं. अधिराज आणि दिव्याचं लग्न तुमच्या नंतर झालं, पण त्यांना बाळ तुमच्या आधी होणार आहे. किती लाड त्या लहान सुनेचे, त्यात ती पैशावाल्याची बहीण, करोडो रुपयाची मालकीण आहे ती, आणि तू एका साधारण घरातील मुलगी, मग फरक तर होणारच. समृद्धी बोलली, पण तुम्ही मला हे का सांगत आहात? मला काही ऐकून नाही घ्यायचं, समजलं? तुम्ही जाऊ शकतात. काकू बोलल्या, बघ बाई, मी तुला सांगायचं काम केलं. तू साधी आहेस, नीट लक्ष दे, नाहीतर सगळं तुझ्या हाताचं जाईल. समृद्धीला बोलून अधिराजची काकू निघून जातात. पण जाताना तिच्या डोक्यात किडा सोडून जातात. इकडे दिव्याला जाग येते. अधिराज तिच्या जवळ येत. अधिराज बोलतो, बच्चा बरं वाटत आहे ना आता तुला? दिव्या बोलली, अधिराज आपलं बाळ ठीक आहे ना? त्याला काही झालं नाही आहे ना? अधिराज बोलतो, हो आपलं बाळ ठीक आहे, पण मला सांग, घाईत उतरायची तुला काय गरज होती? दिव्या बोलली, मी घाईत नव्हते उतरत, पण माझ्या पायाला काहीतरी तेलकट लागलं, त्यात माझा पाय घसरला. मला खूप भीती वाटली. मला वाटलं मी आता नाही वाचणार. अधिराज बोलतो, काही नाही होणार तुला, मी आहे ना, तू आराम कर.
दिव्याला सगळे भेटायला येऊन जातात. अधिराजची काकू समृद्धीला दिव्याविरोधात भडकवायचं काम करत असतात आणि त्याचा अंमल आता समृद्धीवर दिसायला लागलेला असतो. ती दिव्याला टाळायला लागली होती. दिव्या किचनमध्ये येत दिव्या बोलली, समृद्धी आज काय बनवायचं आहे ग जेवणात? मी पण मदत करते तुला. समृद्धी बोलली, नको, मी करून घेईल सगळं, तू आराम कर. तुला काय झालं तर घरचे मला बोलतील. तू सगळ्यांची लाडकी आहेस ना, तुला कोणी काही बोलणार नाही. पण माझं तसं नाही आहे ना. दिव्याला वाईट वाटतं समृद्धीच्या बोलण्याने, पण तसं न दाखवता ती हसून दिव्या बोलली, तू असं का बोलते आहेस? माझं काही चुकलं का? समृद्धी बोलली, तुझं काही नाही चुकलं, चुकलं तर माझंच आहे. दिव्या काही न बोलता निघून जाते. समृद्धी आणि दिव्यामध्ये अंतर बघून अधिराजची काकू खूप खुश असते. दिव्या राहून राहून समृद्धीची बोलणे आठवत असते. नकळत तिचे डोळे पाणावतात. थोड्याच वेळात अधिराजही येतो. तिला असं बघून अधिराज बोलतो, दिव्या काय झालं, तू अशी का उभी आहेस? दिव्या बोलली डोळे पुसत, काही नाही, सहज, मस्त वाटत आहे इथे. अधिराज बोलतो, तू रडत आहेस, काय झालं आहे? तुला त्रास होत आहे का? डॉक्टरकडे जाऊया का? दिव्या अधिराजला मिठी मारून रडायला लागते. अधिराज तर ती रडत आहे म्हणून घाबरतो. दिव्या शांत होत त्याला मिठी मारून बसलेली असते. दिव्या बोलली, मी ठीक आहे आता, तुला आराम करायचा असेल ना? अधिराज बोलतो, तू गोळ्या घेतल्या का? चल तुला झोपवतो. असेच दिवस जात असतात. समृद्धीचं वागणं दिवसेंदिवस बदलत चाललं होतं. दिव्याला काहीच समजत नव्हतं. एक दिवस अचानक समृद्धी अमितकडे बोलते, अहो मला बोलायचं आहे. अमित बोलतो, बोल ना मग. समृद्धी बोलली, मला बाळ हवं आहे. मी या घरची मोठी सून आहे, पण सगळे लाड लहान सुनेचेच. बरोबर आहे, ती श्रीमंत घरची आहे ना, मी काय गरीब घरातील, फरक तर होणारच ना. अमित बोलतो, तुझं डोकं ठिकाणावर आहे का? काय बोलते तू? दिव्या तुझी मैत्रीण आहे ना, आणि तू तिच्याबद्दल असा विचार करतेस? समृद्धी बोलली, हो, आपण वेगळे होऊ या, मला नाही राहायचं एका घरात. अमित बोलतो, तुला वेडं लागलं आहे. तुझी काय इच्छा आहे? मी माझी फॅमिलीला सोडून तुझ्यासोबत यावं? आणि असं काय झालं अचानक तुला सगळं नकोसं झालं आहे? मी कुठेही येणार नाही आहे, झोप तू. आज दिव्याला भेटायला सगळी गँग आलेली असते. श्वेता बोलली, कशी आहेस दिव्या? दिव्या बोलली, मी मस्त. परिमल बोलतो, समृद्धी बस ना, तू का उभी आहेस? समृद्धी बोलली, अरे वा, मी दिसले का तुम्हाला? मला वाटलं तुम्हाला फक्त दिव्याच दिसते की काय.
तुम्ही तिला भेटायला आला होतात ना, तर भेटा, मी कशाला तुम्हाला डिस्टर्ब करू. आकाश बोलतो, असं का बोलते आहेस तू, काय म्हणायचं आहे तुला? समृद्धी बोलली, मी कशाला काय म्हणू, तुमचं चालू द्या. सगळे समृद्धीच्या अशा वागण्याने शॉक होतात. दिव्याला वाईट वाटत असतं, ती हसून विषय टाळते. आता दिव्याला 5वा महिना लागला होता. संध्याकाळी सगळे हॉलमध्ये बसलेले असतात. अधिराज ऑफिसवरून येत. अधिराज बोलतो, बरं झालं सगळे इथेच भेटलात. मला ना बोलायचं आहे सगळ्यांशी. डॅड बोलतो, काय बोलायचं आहे असं? अधिराज बोलतो, मी आणि दिव्या माझ्या बंगल्यावर शिफ्ट होत आहोत. आणि अजून एक, मी माझ्या नावावरच्या प्रॉपर्टीवरचे सगळे हक्क सोडतो आहे. अधिराज असं बोलताच सगळे शॉक होतात. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा हा भाग? व्हिडिओ आवडला ना? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, कथा बोर वाटतंय तुम्हाला, तुमची प्रतिक्रिया खूप कमी येत आहे बरं का. चला मग मला सांगा कथा कशी वाटली कमेंटमध्ये.